नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत गव्हाची चकली. तेही एकदम सोप्या पद्धतीमध्ये गव्हाचं पीठ कुकरच्या एका शिट्टीमध्ये वाफून अशी आपण चकली करणार आहोत. आणि चकलीचा आवाज बघितला का एकदम कुरकुरीत अशी झालेली ही करू शकेल, सगळ्यांना जमणारी इतक्या साध्या सोप्या पद्धतीत ही गव्हाची चकली कशी करायची ह्याचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचीसुद्धा गव्हाच्या पिठाची चकली ही कुरकुरीत आणि परफेक्ट अशीच होणार. आणि चकली बघूनच तुम्हाला समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही.
चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण गव्हाची चकली करत असल्यामुळे आपल्याला हवे इथे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ आपल्याला सुरुवातीला वफलून घ्यायचं आहे.
आपल्याला एखादं कापड हवं तर इथं मी एक स्वच्छ असा रुमाल घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण घेणार आहोत गव्हाचं पीठ. तर हे लेगुरं जे घरात आपण चपातीसाठी वापरतो ना, तेच इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 कप इतकं. आता तुमच्याकडे मेजर कप जर नसेल तर वाटीचं प्रमाण घेतलं तरीसुद्धा चालेल. आता आपण ह्याची गाठ मारणार आहोत, ते म्हणजे आपण पोटली कशी बांधतो तसं सगळं एका ठिकाणी कापड करून गाठ मारणार आहोत. तर बघा, एखादं टोक कपड्याचं घ्यायचं आणि गुंडाळून ह्याची गाठ सहज बांधता येते. तुम्हाला जर अशी गाठ बांधायला नाही आली तर तुम्ही एखादा दोरा घेऊन गाठ बांधू शकता. गाठ ही व्यवस्थितच बांधली गेली पाहिजे, जास्त घट्ट नाही, हलकीशी अशी गाठ बांधायची. बघू शकता छान इथं अशी गाठ बांधलेली आहे. तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही दोऱ्याने बांधलात तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला हे गव्हाचं पीठ ओफलून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला खाली बघा एखादा छोटा टोप किंवा डबा घेतला तरीसुद्धा चालेल. तर आता मी पीठ हे कुकरच्या भांड्यामध्ये ओफलत आहे. त्याच्यासाठी इथं कुकरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. एक डिश अशा प्रकारे ठेवून घेतली आणि हा आता पीठ ठेवलेला टोप ह्याच्यामध्ये ठेवून घेतला. आता कुकरचं झाकण लावून आपण ह्याच्यात 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीत तुम्हीसुद्धा करा. तर बघा गॅस चालू केला आणि गॅसवरती हा कुकर नेऊन ठेवलेला आहे. आता आपण कुकरच्या 2 शिट्ट्या घेणार आहोत. तर इथं बघितलात का, कुकरच्या 2 शिट्ट्या घेतल्यात, कुकर हा खाली काढून घेतलेला आहे. आता आपण ह्यातला टोप बाहेर काढणार आहोत. हा टोप ना गरम आहे, त्याच्यामुळे पकडीनेच काढायचा आहे आपल्याला. तर आता तुम्हाला पीठ इथे घट्ट झालेलं दिसत असेल, कारण आपण हे ओफललेलं आहे म्हणून इथे पीठ थोडंसं दगडासारखं असं घट्ट झालेलं आहे. घट्ट म्हणजे हे पीठ भुसभुशीत आहे, फक्त तुम्हाला इथं गोळा घट्ट झालेला दिसत असेल. आता आपल्याला ही गाठ सोडून ह्यात जे पीठ बांधून ठेवलं होतं आपण ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ हे असं ओफलून घेतल्यामुळे चकली ही आपली कुरकुरीत आणि खुसखुशीत बनते. पीठ हे आपलं हलकं होतं, त्याच्यामुळे गव्हाचं पीठ हे असं ओफलूनच घ्यायचं. तुम्हाला इथं गव्हाचं पीठ हे घट्ट झालेलं दिसत असेल, पण हे घट्ट नाही, हाताने आपण मोडल्या तर गाठी ह्या सहज मोडल्या जातात. पण थोडंसं हे गरम आहे आणि आपल्याला हे गरम असताना सगळी प्रोसेस करायची आहे, पिठाला थंड होऊ द्यायचं नाही. तर आता आपल्याला जर गरम लागत असेल तर काय करायचं, एखादा असा पेला घ्यायचा आणि त्यांनी आपल्याला ह्या गाठी अशा फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही एखादा ग्लास तांब्या घेतला तरीसुद्धा चालेल. तर असं केल्याने गाठी सगळ्या एकसारख्या फुटल्या जातात. तर अशा गाठी फुटल्यानंतर आता आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे, कारण का सगळ्याच गाठी फुटत नाहीत, छोट्या मोठ्या गाठी राहतात, त्यामुळे पीठ हे चाळून घ्यायचं. चाळण्यासाठी इथे एक चाळण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये पीठ घालून आपण एकाच कडेला पीठ चाळणार आहोत, म्हणजे आपली जास्तीची भांडी खराब होत नाहीत. इथे एका कडेलाच आपण चाळून घेणार आहोत.
आता चाळणीमध्ये तुम्हाला परत गाठी दिसत असेल त्या परत पेल्याने अशा प्रकारे दाबून घ्यायच्या, म्हणजे त्यासुद्धा फुटल्या जातात. आता बाकीचं जे राहिलेलं पीठ आहे ते सुद्धा आपण अशा प्रकारे चाळून घेणार आहोत. रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा सगळं पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे बघा, ते म्हणजे तीळ. तर इथं मी 1.5 चमचा इतकं तीळ घातलेलं आहे. 1 चमचा ओवा हातावर अशा प्रकारे चोळून घालायचा आहे. चकलीला एक चव फ्लेवर छान येतो, त्याच्यामुळे ओवा जरा जास्तच घालायचा. ओवा हातावरच चोळून घालायचा. नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा हिंग, तर पाव चमचा इतकं हिंग घातलेला आहे. अर्धा चमच धना पावडर घातली आणि घरात आपण जे रेग्युलर लाल तिखट वापरतो ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी तरी 1.5 चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे मोहन. तर मोहन बघा जास्त घालायचं नाही, नाहीतर तेलामध्ये चकली फसकली जाते. एका पॅनमध्ये पोहे खायचा जो चमचा असतो त्याचे 3 चमचे इतकं तेल गरम करायला मी बाजूला ठेवलेलं आहे. पण आपण ह्या पिठामध्ये अजून मीठ घातलं नव्हतं, तर चवीनुसार मीठ घालून हे सुके जिन्नस सगळे छान असे मिक्स करून घेणार आहेत. बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. तर तेलाचं मोहन जर कमीसुद्धा घालायचं नाही आणि जास्तसुद्धा घालायचं नाही. कमी जर मोहन घातलात तर चकली ही खुसखुशीत बनणार नाही आणि तेलाचं मोहन जर जास्त झालं तर चकली ही तेलामध्ये फसकणार. त्याच्यामुळे हे तेलाचं मोहन परफेक्ट असंच घालायचं. आता कडकडीत तेल गरम झालेलं ह्या पिठावरती घालून घेतलं आणि सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करायचे बरं का, कारण आपलं पीठसुद्धा गरम आहे आणि तेलसुद्धा आपण घातलेलं कडकडीत गरम घातलं आहे, मग हाताला चटके बसायला नको म्हणून सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं. नंतर हाताने पिठाला सगळीकडे अशा प्रकारे तेल लागलं पाहिजे असं चोळून घ्यायचं. आणि नंतर बघा ह्याचा मुटका बांधल्यानंतर सहज बांधला जातो, म्हणजे समजायचं तेल आपलं सगळीकडे छान असं लागलेलं आहे. मग आपल्याला साधं पाणी घेऊन थोडं थोडं पीठ छान मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आणि पीठ आपल्याला हे बघा जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही असं मळायचं. जर पीठ हे पातळ झालं तर चकलीला काटे चांगले येणार नाहीत आणि जर जास्त घट्ट झालं तर चकली पाडताना त्रास होतो. त्याच्यामुळे थोडं थोडंच पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. तर बघू शकता पीठ इथे छान मळलेलं आहे. पिठाला कलर बघा छान आलेला आहे. असं मऊसूत छान चिकनं असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळलेलं आहे तर पिठाचे इथं मी 2 भाग करत आहे आणि ह्याचे लांब सडक असे भाग करत आहे. आता ह्याचं कारण तुम्हाला मी नंतर पुढे सांगते. तर बघा ह्या पद्धतीत इथं मी रोल करून घेतले. आता इथं 2 रोल होतात. आता तुम्ही जर चकल्या जास्त क्वांटिटीमध्ये करत असाल तर जास्त पीठ घेऊ शकता. तर इथं तर मी 2 कपापासूनच चकल्या करणार आहेत. तर इथं बघा दोन्ही अशा प्रकारे लांब करून घेतलेले आहेत. आता आपल्याला लागणार आहे चकलीसाठी साचा. तर इथं साचा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये चकलीची चकती घातलेली आहे. आता साचा आपण अशा प्रकारे सेट करून घेतला. नंतर आपण चकलीच्या पिठाचा रोल केलेला तो घातला. ह्याने काय होतं माहिती आहे का, चकली जी आहे आपली ती कुठेच मध्ये तुटली जात नाही, सलग एकसारख्या गोल गरगरीत चकल्या होतात. आता साच्याचं झाकण लावलेलं आहे आणि आता आपण चकल्या पाडायला घेणार आहोत. तर इथं मी एक ताट घेतलं आणि त्याच्यामध्ये चकल्या पाडत आहे.
तर बघा चकल्या सहज पडल्या जातात आणि काटे बघा त्याला मस्त असे आलेले आहेत. तुम्हाला आता लहान चकल्या हव्यात, मोठ्या चकल्या हव्यात, त्या आकाराच्या करू शकता. बघा इथं मी तर मोठ्या चकल्या केलेल्या आहेत, गोल गरगरीत. तर आपण पीठ गव्हाचं वाफवून घेतलं होतं ना, त्याच्यामुळे हे चकली कुठेही तुटत नाही किंवा तुकडा पडत नाही. पण जर तुम्ही पीठ हे वाफलून घेतला नसता तर इथं चकली तुटली असती, त्याच्यामुळे ही टिप्स कायम लक्षात घ्या. तर अशा प्रकारे बाकीच्या सुद्धा आपल्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. चकली कुठेही तुटत नाही, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा चकली करायला घेतलात ना तरीसुद्धा जमणार, फेल जाणार नाही, इतकी सोपी पद्धत आहे. पण ह्याच्या अगोदर मी चकलीच्या बऱ्याच रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि तुम्ही त्याला भरभरून असं प्रेम दिलेलं आहे. तसंच ह्यापुढे सुद्धा मला अशा छान छान रेसिपीसाठी भरभरून प्रेम द्या आणि ह्यासुद्धा चकलीला प्रेम द्याल अशी मला खात्री आहे. तर बघा इथं चकल्या छान सगळ्या करून घेतल्यात आणि चकली बघा कुठेही तुटत नाही. आपण उचलताना अशा प्रकारे उचलून तेलामध्ये सोडायची आहे. तर बाजूला तेल गरम करायला ठेवलेलंच आहे. तेल आपल्याला बघा अशा प्रकारे गरम हवं, म्हणजे मी पहिल्यांदा सुरुवातीला चेक केलं, जेव्हा गोळा टाकला लगेच तो वरती आला नाही, म्हणजे आपलं तेल ह्याच्यासाठी बरोबर असं गरम झालं असं समजावं. तर सुरुवातीला गॅस हा मध्यमच ठेवलेला आहे. एखादा मिनिटभर चकली आपली तेलामध्ये सेट झाली की मध्यम गॅसवरती आपल्याला चकली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता चकली तळले कशी ओळखायची हे तुम्हाला मी पुढे सांगेलच. चकलीच्या दोन्ही बाजू चांगल्या पलटत राहायच्या आणि तळून घ्यायच्या. चकली एकाच वेळी भरपूर अशी सोडायची नाही, नाहीतर चकली चांगली भाजली जात नाही. जर तुमची कढई मोठी असेल तरच 4 किंवा 5 चकल्या सोडा, नाहीतर माझ्या इतकी कढई असेल तर तुम्ही 2 किंवा 3 चकल्या सोडून तळून घ्यायची आहे. तर इथं मी 3 चकल्या सोडलेल्या आहेत, त्या बरोबर मस्त अशा तळल्या जात आहेत. तर बघा कलरसुद्धा छान आलेले आहेत आणि ह्याच्या बुडबुड्या ज्या आहेत त्या कमी झालेल्या आहेत. मग समजायचं की आपली चकली ही तळून झालेली आहे. मग चकली तेलाच्या बाहेर काढून घ्यायची आहे. मुलांच्या शाळेंना सुट्ट्या पडलेल्या आहेत तर सारखी त्यांना भूक लागते, तर छोट्या मोठ्या भुकेसाठी एकदा गव्हाच्या पिठाच्या चकल्या करून बघा, खूप मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशा होतात.
तर बघा चकली
सोडल्यानंतर किती बुडबुडे असतात आणि जेव्हा चकली ही तळली जाते तेव्हा ती खालीसुद्धा तळाला जाऊन बसते आणि बुडबुड्यासुद्धा कमी होतात. तर अशा प्रकारे सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. चकल्या बघा सुरुवातीला अशा चाळणीमध्ये ठेवायच्या, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ते चाळणीतनं खाली निघलं जातं. ह्याने आपली चकली नरम होत नाही किंवा जास्त तेलकट बनत नाही. तर बघू शकता इथे चकली कशी झाली, एकदम कुरकुरीत काटेरी अशी आपली चकली झालेली आहे. आवाज बघून घ्या तुम्ही आणि चवीला सुद्धा खूप भारी झाले. तुम्ही ह्याच्यामध्ये काहीच कमी किंवा जास्त करू नका, एकदम परफेक्ट प्रमाणासोबत तुम्हाला ही चकलीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे.
आता
आता इतकी साधी सोपी पद्धत दिली तर तुम्ही सुद्धा करून बघताय ना, मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.